नमस्कार मंडळी, जवळजवळ आठ दिवसानंतर आज ब्लॉग करतोय. गेल्या रविवारी व्हिडिओ टाकलेलो, त्यानंतर आज टाकलेलो, कारण विषय असा आहे जरा तुम्हाला माहीत असेल आता काय झालं असेल. चला, आज ब्लॉग आजपासून चालू केल्याने रोज ब्लॉग पडत जाणार.
हाताला लागलेलं, त्यामुळे पाणी असं इथं भरून घेतलो आणि त्यानंतर गाडीवर कॅन पाण्याचं दुसऱ्याकडनंच ठेवून घेतलो.
चला, आता पाणी घेऊन आलो आणि आता जाऊया, अं, रविवार आहे, देवाला जाऊन दर्शन घेऊन येऊ.
हे बघा, आपल्या नांदणी गावाची एक नवीन ओळख होत आहे. कितीतर कंपन्या इथं आता आहेत, हजारो लोकांना इथं काम मिळत आहे. आम्ही गेलतो, जरा काम होतं, कामावरून आलं. येता येता उन्हाचा तडाखा लई होता म्हणताना घरातल्यांना कुल्फी आणि हे ढोकळा खाऊन आलं. कसलं भारी कुल्फी आहे बघा, कसं खातो. दुपारी उन्हाच्या रकात असं गार काय तर खायला मिळणं म्हणजे भारीच, चव खतरनाकच लागते. हे काय आहे सांगा बघूया. हे गोड असतं एवढंच सांगू शकतो. कोणाकोणाला माहीत आहे बघूया. त्याचं नाव कोण कमेंट करते मला बघायचं आहे. संध्याकाळी गेलं तर जरा शिरोळा सिद्धकला क्लिनिकमध्ये कोट्टीगिऱ्यांचे तर जनावरचं औषध मिळतं ते आणायला.